आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहरामधील आझाद चौक मित्रमंडळाच्या वतीनं दोन ऑक्टोबर रोजी रात्री शनी चौक इथे रावण दहनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी वीस फुटी रावण जळून खाक झाला, मात्र भ्रष्टाचाराला अग्निदेवता देखील जाळू शकली नाही. या घटनेची परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. राहुरी शहरामधील आझाद चौक मित्रमंडळाच्या वतीनं बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान नवरात्र उत्सव साजरा केलाय. या दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. हजारो भाविक भक्तांनी, विशेषतः महिला भगिनींनी नवरात्र उत्सवाचा मनमुराद असा आनंद लुटलाय. दोन ऑक्टोबर रोजी रात्री नऊच्या दरम्यान आझाद मंडळाच्या वतीनं शनी चौक इथे रावण दहनाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर यावेळी सुमारे वीस फूट उंचीचा रावणाचा पुतळा तयार करून त्याला लालसा, द्वेष, घृणा, राग, अहंकार, क्रोध, मोह आणि भ्रष्टाचार अशी नऊ तोंड लावण्यात आली होती. प्रभू रामाच्या वेशभूषेमध्ये असलेल्या तरुणानं रावणाच्या पुतळ्याला अग्निबाण मारून रावण दहन केलं. यामध्ये रावण पूर्णपणे जळून खाक झालाय, मात्र मोह आणि भ्रष्टाचाराला अग्निदेवता देखील जाळू शकली नाही. यावरून असा अंदाज येतो की भ्रष्टाचार सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढला आहे. भ्रष्टाचाराची मुळं इतकी भक्कम झाली आहेत की आजपर्यंत कोणतंही सरकार भ्रष्टाचाराला आळा घालू शकलं नाहीये. कालच्या घटनेवरनं अग्निदेवतांना देखील भ्रष्टाचाराच्या पुढे हात टेकल्याचे दिसून आलंय. या घटनेची परिसरात चांगली चर्चा सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.